तर मंडळी, तुम्ही कड्यावरचा गणपती पाहिलाय का हो?
तर नमस्कार मंडळी, मी अमोल. तर आज आपण आलो आहोत माथेरान नजीक असलेल्या कड्यावरच्या गणपतीला आणि माझ्यासोबत माझे मित्र आहेत लौकिक आणि सौरभ. तर आज आपण जात आहोत. तर मी तुम्हाला कड्यावरचा गणपती पूर्णपणे दाखवतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तर चला मित्रांनो.
kadyavarcha ganpati Raigad जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील माथेरानजवळ असून तो पुण्याहून 112 किलोमीटर तर मुंबईहून 83 किलोमीटर इतका आहे. मध्य रेल्वेच्या नेरळ स्थानकावरून माथेरानला जायला टॅक्सी मिळतात. टॅक्सीने गेल्यावर अर्ध्या घाटात कड्यावरचा गणपती व पेप किल्ल्याकडे माथेरान ट्रेनच्या ट्रॅकवरून हा रस्ता जातो. अर्ध्या तासात आपण गणपतीजवळ पोचतो.
मंडळी, निसर्ग म्हणजे काय, तर निसर्ग म्हणजे मानवाला देवाने दिलेली एक देणगीच होय. आपण ही जी दरी पाहत आहात ही समुद्रसपाटीपासून सुमारे 500 मीटर इतकी तिची हाईट आहे.
तर मंडळी, आपण जेव्हा इकडे येता तो येताना आपल्यासोबत बिसलरी बॉटल, चिप्स आणि इतर काही खाऊ असतो, तर त्याचा जो प्लॅस्टिक आहे तो आपल्यासोबत घेऊन जात चला, कारण की निसर्गाला हानी पोचेल असं काही करू नका. तर कृपया दक्षता घ्या.
आत्ताच आपल्याला माथेरानची मिनी ट्रेन म्हणजेच माथेरानची राणी तिचा हॉर्नचा आवाज आलेला आहे. तर आपल्याला ट्रेन पण पाहायला मिळणार आहे, टॉय ट्रेन. तर आपण पाहूयात. मित्रांनो, ही जी कड्यावरच्या गणपतीकडे जाणारी जी वाट आहे ही एकदम अरुंद वाट आणि ते मधुमालतीच्या फुलांचा जो सुगंध आहे तो मनाला मनमोहक करून टाकतो. मित्रांनो, आमचे आता पाय दुखले, त्यामुळे आम्ही आता ट्रक मागवला आहे आणि या दादाचा ट्रक आहे, आपण पाहू शकता. आणि माझ्यासोबत माझे मित्र लौकिक आणि सौरभ पण आहे.
मिनी ट्रेन चालवणाऱ्या मोटरमनने माथेरानच्या खडकांमध्ये 100 फुटी विशाल गणपती साकारला. श्रद्धा अंधश्रद्धा हा ज्याचा त्याचा प्रश्न. काहींना माणसांमध्ये देव दिसतो तर काहींना ओबडधोबड खडकांतून मूर्ती घडवतात. कधी घरी विकत आणलेला टोमॅटो किंवा नारळाचा आकार गणपतीसारखा असल्यावर हलकासा का होईना मनात आनंद निर्माण होतो.
मित्रांनो, तुम्हाला जी आता जी खिंड दिसत आहे ही खिंड पार केल्यानंतर लागतो तो कड्यावरचा गणपती. तर आपण पाहू शकता, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता ती खिंड आहे, तुम्हाला दिसत असेल. ह्या खिंडी पलीकडे गेल्यानंतर आपल्याला कड्यावरचा गणपती लागतो. तर मंडळी, तुम्ही माझ्या मागे जो गड पाहत आहात तो आहे vikatgad उर्फ पेप किल्ला. तर तुम्हाला दिसत असेलच.
सह्याद्री नुसताच ताठ मानेने उभा नसतो तर इथे येणाऱ्या प्रत्येकाला तो प्रेरणा देत असतो. महाराष्ट्राचा इतिहास सांगतो सह्याद्री माझा. आपण जे समोर पाहत आहात ही सह्याद्रीची रांग असून त्यालाच लागून vikatgad उर्फ पेप किल्ला आहे. सूर्याच्या सुवर्णकिरणांनी जणू सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर सोन्याची चादरच ओढली आहे.
तुम्हाला हा जो माझ्या मागे दिसतोय ना, हा एक माथेरानचा एक पॉईंट आहे जो अमनगाव स्टेशनपासून नजदीक आहे, जवळच आहे तो. मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची जी मजा आहे ती काहीतरी आगळी वेगळीच आहे. इथे आल्यानंतर माणसाचे म्हणजे कोणाचेही मन भारावून जाते. तुम्ही एकदा इकडे भेट द्याच. तर माझ्यासोबत माझा मित्र लौकिक आणि सौरभ हे दोघे माझ्या आधी पोचलेले आहेत. तर चला मित्रांनो, जाऊयात.
नेरळ माथेरान दरम्यान मिनी ट्रेनचे इंजिन चालवणाऱ्या या राजाराम खडे या माणसाला आसपासच्या कड्यांमध्ये गणपतीचा आकार भासला. मिनी ट्रेन चालवताना पेप किल्ल्याजवळ एक मोठा कडा त्यांच्या नजरेस यायचा. या कड्यास मिडाचा कडा असं नाव होतं. या कड्याकडे पाहिल्यानंतर त्यांना त्यात गणपतीचा आकार असल्याचा भास व्हायचा. एकदा नेरळहून ट्रेन चालवताना राजारामदादा चालवत असलेल्या इंजिनात एक उंदीर शिरला. ट्रेन मिडाच्या कड्याच्या इथे आल्यावर तो उंदीर इंजिनमधून टुणकन उडी मारून बाहेर पडला. राजाराम यांना हा दैवी संकेत वाटला. त्यांनी पुन्हा त्या कड्याकडे बघितले. निरखून पाहिल्यावर त्या खडकांमध्ये त्यांना गणपतीचा आकार दिसला. राजारामदादा अस्वस्थ झाले, बेचैन झाले. त्यांना काहीतरी करावं अशी इच्छा झाली. राजारामदादांनी नेरळ माथेरानला राहणाऱ्या स्थानिक नागरिकांना कड्यांमध्ये गणपती साकारायची कल्पना सांगितली. रेल्वेमध्ये काम करत असलेल्या सहकर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांनी विश्वासात घेऊन हे सांगितले. सगळ्यांनी राजारामदादांना साथ दिली आणि राजारामदादांचे सहकारी शिवाजीदादा दळवी आणि विश्वनाथदादा भोसले यांनी विशेष साथ दिली. सन 2004मध्ये राजारामदादांसह सर्वांनी कड्यावर गणपती निर्माण करण्याची मोहीम हाती घेतली. सुरुवातीला लोखंडी पत्र्याच्या सहाय्याने कड्यावरील खडकांना गणपतीच्या तोंडाचा आकार देण्यात आला. नंतर गणपतीचे हात आणि हातांमध्ये असणारी आयुधं खडकांमध्ये निर्माण केली गेली. जवळपास 4 वर्षानंतर 2008 साली 52 फूट उंच असा कड्यावरचा गणपती पूर्णत्वास आला. गणपतीच्या पायाखाली भव्य असा उंदीरसुद्धा बनवण्यात आला. लोकांना दर्शन घेता यावं म्हणून कड्यावरचा गणपतीच्या पायथ्याशी छोटंसं मंदिर बनवण्यात आलं. अशा गणपतीच्या छोट्या प्रतिकृतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. माथेरानला निसर्गाच्या कुशीत असलेल्या या गणरायाला निसर्गराजा गणपती हे नाव दिले गेले.
मित्रांनो, आपण आता फायनली पोहोचलो आहोत कमानीजवळ. जे निसर्गराजा कड्यावरच्या गणपतीची कमान आहे तिथे पोहोचलेलो आहोत. तर चला आपण आता जाऊयात. ही पहा कमान.
मित्रांनो, तुम्हाला जो समोर जो दिसत आहे सुंदर असा सनसेट आपण पाहू शकता. तो मित्रांनो, थोड्या पायऱ्या उतरल्यानंतर लागतं ते आपल्याला महादेवांचं मंदिर आणि आज सोमवार सुद्धा आहे. एकदम थरारक रस्ता आहे. मित्रांनो, खाली एकदम खोल दरी आहे. मित्रांनो, हा जो रस्ता जात आहे राईटला तो vikatgadला जात आहे आणि हा जो लेफ्टला जातोय हा kadyavarcha ganpati जातोय. तुम्ही माझा मित्र सौरभ पुढे चालत आहे.
एकदम कडे कपाऱ्यातून निघणारी ही वाट खूपच सुंदर असून दृश्य एकदम थरारक आहे. आपण पाहू शकता.
माथेरानजवळ असणारा पेपचा किल्ला अर्थात विकटगडला वर्षभरात असंख्य गिर्यारोहक भेट देतात. विकटगडावर जायच्या आधी गिर्यारोहक या गणपतीचं दर्शन घेऊन पुढे वाटचाल करतात. राजारामदादांच्या गणपतीवरील श्रद्धेने साकार झालेला हा भव्य दिव्य गणपती निसर्ग आणि मानवाने निर्माण केलेल्या कलाकृतीचे प्रतीक आहे. राजारामदादा आज सेवानिवृत्त झाले असले तरी कड्यावरच्या गणपतीवर रंगरंगोटी मारणं, त्याची निगा राखणं हे काम ते स्वतःच्या स्वखर्चाने करत असतात. लोक जेव्हा श्रद्धेने येऊन दर्शन घेतात तेव्हा इतकी वर्षे केलेल्या मेहनतीची पोचपावती त्यांना मिळते.
निसर्गातून निघणारी ही अरुंद वाट आणि दाट सावली मनाला भारावून टाकते. तुम्ही सनसेट पाहत आहात. ही खाली एकदम खोल दरी आहे मित्रांनो. मित्रांनो, या दगडांमधून आता एकदम गरम गरम वाफा मारत आहेत.
माथेरानच्या जंगलात आल्यानंतर जो रानफुलांचा सुवास आहे तो मनाला काहीतरी वेगळेच आनंद देतो.
येथे आल्यानंतर आपल्याला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन होते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण पाहू शकता आपला भगवा एकदम मानाने डोलत आहे. फायनली आपण कड्यावरच्या गणपतीला पोहोचलेलो आहोत. तर आपण इथे आल्यानंतर आपल्या पहिल्यांदा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन होते आणि त्यानंतर आपण आतमध्ये प्रवेश करतो. तर चला. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आमच्यावर अशी एक घटना घडली की आमची जी बॅग होती, ती बॅग ही माकडांनी घेऊन गेले आणि पण दरीमध्ये घेऊन गेलेत. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा, ही माकड घेऊन गेले आतमध्ये बॅग दरीमध्ये. एवढं उतरू पण शकत नाही आपण. हा जो समोर झाड दिसतो ना, तिकडे घेऊन गेलेत. मित्रांनो, आमचा आता चालू आहे परतीचा प्रवास आणि तुम्ही पाहू शकता अंधार पण पडलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.